वृक्षारोपण हा कार्यक्रमही आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला सुधागड एज्युकेशन सोसायटीचं आणि ते त्यांचे प्राचार्य श्री माळी सर, बाकी श्री पवार सर, पवार सर, महाजन सर आणि इथे उपस्थित PT Patil sir आणि इथे उपस्थित असणारे इतर टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ, विविध विद्यार्थी, या सगळ्यांचे मी आभार मानतो. तर आपण वृक्षारोपणासाठी ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि या इथं जी झाडं लावणार आहोत त्या प्रत्येक झाडामागे 2 विद्यार्थी असं शाळा सांगणार आहे आणि ते 2 विद्यार्थी निश्चितच त्या झाडांची दक्षता घेतील, त्यांना प्रेमाने वाढवतील आणि त्या मुलांना नंतर ट्रॉफी वगैरे निश्चित देण्यात येईल. आणि त्या 20 मुलांमागे एक शिक्षक त्यांच्याकडून काम व्यवस्थित करून घेते होतंय की नाही हे देखरेख देखील करतील. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आधीच आभार मानून ठेवतो. आता वृक्षारोपण म्हणजे वृक्षवल्ली आम्हाला सोयरे हे तुकारामांनी आधीच म्हणून ठेवले. आत्ता नुकताच वाचण्यात आलं की देशातली 50 लाख मोठे वृक्ष कमी झालेत. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या परीने एक तरी वृक्ष सगळ्यांनी लावावा आणि तो निश्चित वाढवावा. पुढे बऱ्याचदा काय होतं, वृक्ष लावले जातात नाही आणि नंतर खबरदारी नाही घेत. पण आपण तसं नाही करायचं. आपण वृक्ष लावायचा, तो पूर्ण वाढतोय की नाही हे बघायचं आणि त्याच्यासाठी आपल्याला शाळेचं खूप सहकार्य आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
बोला बोला बोला.
सर्व उपस्थित लोकांना एक विनंती आहे की डॉक्टर सुदर्शन आणि डॉक्टर सुनील आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करायला गेलेले आहेत. झाडं लागवड केल्यानंतर प्रत्येकाने नाश्ता करायचा आहे, त्याच्यानंतर जायचं आहे. आणि प्रत्येक मेंबरला एक दुसरी विनंती आहे की झाड लावल्यानंतर त्यांनी स्वतः त्या झाडाबरोबर त्याचा सेल्फी काढायचा आणि आपल्या मेन ग्रुपवर पोस्ट करायचा आणि त्याच्यानंतर त्यांनी जायचं. ओके, पहिलं उद्घाटन सरांच्या हस्ते करू, पण त्यांचं स्वागत संघटनेमार्फत आपण डॉक्टर BS माळी सरांचं स्वागत मी डॉक्टर सागर चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी करावं. मोमेंटो मोमेंटो या सर, तुम्ही पण अशा. त्यानंतर मी पवार सरांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि संघटनेच्या वतीने मी डॉक्टर
SL Pawar, SL Pawar.
Doctor Paliwal सरांना विनंती करतो की त्यांनी संघटनेच्या वतीने त्यांचं मोमेंटो देऊन स्वागत करावं. सेंटरला. हा, बरोबर.
त्यानंतर मी जंगम सरांना विनंती करतो की त्यांनी संघटनेच्या वतीने आमचा सत्कार स्वीकारावा.
अरे पकडा. असं धरा.
जंगम सर. मी डॉक्टर भाडकर सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आणि आपले सर्वांचे आवडीचे महाजन सरांना पण विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुढे यावं. त्यांचं सुद्धा संघटनेच्या वतीने आम्ही स्वागत करू इच्छितो. मी लेडीज डॉक्टर शिरीष पपळ मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. यानंतर आपण सर्वांनी एकत्र जमून पहिले माळी सरांच्या हस्ते एक वृक्षारोपण करूया. त्यानंतर हा, बोला ना, बोला ना. पहिले सर बोलणार आहेत.
पनवेल तालुक्यातील सर्व डॉक्टर साहेबांचं मी मनापासून माझ्या विद्यालयात स्वागत करतो. आपली असोसिएशन अतिशय उत्तम आणि प्रभावीशाली आहे, कारण कार्यकर्ते मध्ये मध्ये मला भेटत असतात आणि उपक्रमांविषयी सांगत असतात. आणि आजचा जो कार्यक्रम आहे, खरं तर आपल्याला पृथ्वीला वाचवायचं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती प्राणवायू निर्माण करायचा आहे. आणि हे पुण्याचं काम खरं तर सगळे डॉक्टर साहेब जीवदान देण्याचं काम करतातच, पण ऑक्सिजन देण्याचंही काम शाळेच्या माध्यमातून का होईना, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून का होईना, पण झाडं लावली गेली तर त्याचा ऑक्सिजन सगळ्यांना मिळेल, हा उद्देश ठेवून या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये ठेवल्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर एवढ्या मोठ्या संख्येने सगळे पनवेल तालुक्यातील डॉक्टर साहेब इथे जमा झालेत, ही एक आश्चर्याची गोष्ट आहे की वेळ आल्यावरती आपण संघटित होऊ शकतो, एखादं सामाजिक काम हातामध्ये घेऊ शकतो आणि लोकांना दाखवून देऊ शकतो की आम्ही ही कामं अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारे करू शकतो. माझी एक विनंती असेल की ज्या ज्या वेळेस ज्या ज्या डॉक्टर साहेबांचा वाढदिवस असेल त्यांनी मला एक झाड जर दिलं तर ते मी झाड नक्की याच ठिकाणी नाही, अजून आमच्या बऱ्याच शाळा आहेत.
तिथे मोठं ग्राउंड सुद्धा आहे, तर तुमच्या नावाने आम्ही ते झाड त्या ठिकाणी लावू, त्या शाळेकडे ती जबाबदारी देऊ जर आमच्याकडे जागा कमी पडली तर. आणि तिथले मुलांना सुद्धा आम्ही विनंती करू. या ठिकाणी सुद्धा आपण 50 झाडं लावणार आहात आणि 50 विद्यार्थी आणि एक शिक्षक, म्हणजे 50 शिक्षक आणि 100 विद्यार्थी यांच्याकडे ही जबाबदारी येणार आहे. आणि त्या ठिकाणी लागणारं त्याला जे काही कंपाऊंड असेल, पाणी असेल किंवा अजून काही खत देण्याची वेळ आली तर ती जबाबदारी या विद्यालयाचा प्रमुख म्हणून मी घेईल. आणि संगोपनाची जबाबदारी आमचे RSPचे विद्यार्थी अधिक वर्ग जे शिक्षक असतील त्या वर्गाचे शिक्षक घेतील, अशी ग्वाही मी आपल्याला सर्वांसमोर देतो. आणि लवकरच ही 2, 4, 5 वर्षामध्ये मोठी झाडं होतील आणि तुम्ही एखादा उपक्रम घेऊन याल त्यावेळेस लक्षात येईल की ही आपली झाडं आहेत आणि तो वेगळा आनंद आपल्याला या ठिकाणी घेता येईल. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि मला बोलण्यासाठी संधी दिली आयोजकांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.